मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेमध्ये लवकरच होळी स्पेशल एपिसोड दाखवला जाणार आहे. या होळी स्पेशल एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन अपडेट्स करिता तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका स्टार विजय या तमिळ भाषेतील चॅनलवरील एरामना रोजावे सीझन 2 या मालिकेचा ऑफिशियल मराठी रिमेक आहे आणि या मालिकेमध्ये दाखवल्या गेलेल्या प्रसंगावरून आपण या मालिकेचं पुढील कथानक या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या मालिकेच्या होळी स्पेशल एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्याला सगळ्यात आधी जीवाला कलर लावायचा असतो, पण जीवा मात्र नंदिनीला कलर लावतो. हे बघून काव्याचा राग अनावर होतो आणि ती खूपच संतापते. त्यानंतर पार्थ हा काव्याला कलर लावण्यासाठी येतो, पण चिडलेली काव्या पार्थला कलर लावण्यास नकार देते आणि चिडूनच तिथून निघून जाते. त्यानंतर काव्याला जीवाने नंदिनीला कलर लावल्याचा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत राहतो आणि यामुळे ती खूप जास्त अस्वस्थ होते आणि याच परिस्थितीचा फायदा रम्या घेण्याचं ठरवते. काव्य ही थंडाई पिण्यासाठी जाते आणि या थंडाईमध्ये अगोदरच रम्याने भांग मिसळलेली असते, जेणेकरून होळीच्या सणामध्ये काव्याने तमाशा करावा आणि तिची नाचक्की व्हावी. पण यानंतर भलतंच घडतं जे रम्याला सुद्धा माहीत नसतं. भांग पिल्यानंतर काव्य ही जीवाजवळ जाते आणि त्याला तिची अवस्था समजून सांगण्याचा प्रयत्न करते आणि याच भांगेच्या नशेमध्ये काव्य ही तिचं जीवावरती असलेलं प्रेम सगळ्यांसमोर उघडं करते. जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवरती अगोदर प्रेम होतं हे कळाल्यानंतर घरच्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. काव्याने जीवावरचं प्रेम व्यक्त केल्यानंतर घरचे सगळेजण जीवाला प्रश्न करू लागतात की काव्य जे म्हणत आहे ते खरं आहे का? तेव्हा जीवा हे सगळं मान्य करतो आणि आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करत होतो याची कबुली तो घरच्यांसमोर देतो. हे सगळं जीवाच्या तोंडून पुन्हा ऐकल्यानंतर घरच्यांना आणि पार्थ व नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. आता हे चौघांचं नातं कोणतं वळण घेणार हा यक्ष प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहतो. दरम्यान हे सगळं एरामाना रोजावे सीझन 2 या तमिळ मालिकेमध्ये दाखवण्यात आलं आहे. पण Marathi प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ही मालिका जरी रिमेक असली तरी इतक्या लवकर काव्या आणि जीवाचं अगोदरचं प्रेम प्रकरण मालिकेमध्ये उघड करणार नाही असं प्रेक्षकांना वाटत आहे. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि हा ट्विस्ट तुम्हाला मालिकेत बघायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. दरम्यान या मालिकेचं पुढील कथानक कसं असणार याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला या व्हिडिओचे लिंक मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर असेच नवनवीन अपडेट्स मिळवत राहण्याकरिता लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.